सहाय्यक फौजदार कैलासवासी महेश कळमकर यांच्या स्मरणार्थ दिलासा फाउंडेशनकडून हेल्मेट व छत्रीचे वाटप. कोरोना योद्धा सहाय्यक फौजदार स्वर्गीय महेश कळमकर यांच्या चतुर्थ स्मृती दिनानिमित्ताने स्वच्छता दूतांना छत्री आणि दुचाकी स्वारांना हेल्मेटचे वाटप दिलासा फाउंडेशन खालापूरतर्फे करण्यात आले. कोरोनाच्या पहिल्या लाटेत कर्तव्य बजावत असताना महेश कलमकर यांचा कोरोनामुळे मृत्यू झाला होता. रायगड जिल्हा पोलीस दलातील कर्तव्य बजावत असताना मृत्युमुखी पडलेले महेश कलमकर हे पहिले पोलीस कर्मचारी होते. कलमकर यांनी वडखळ, पेण, कर्जत, रसायनी या ठिकाणी कर्तव्य बजावलं होतं. गंभीर गुन्हे, कित्येक वर्षे फरारी असलेले आरोपी परराज्यातून आणण्यात महेश कलमकर यांचा हातखंडा होता. त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी दिलासा फाउंडेशन खालापूरतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावेळी खालापूर नगरपंचायत सफाई कामगारांना खालापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती उमेश गावंड, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष नरेंद्र शहा, नगरसेविका लता लोते, उज्ज्वला निधी, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर शेखर जांभळे, इनरव्हील क्लबच्या माजी अध्यक्ष क्षमा आठवले यांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले. तसेच महेश कलमकर यांच्या स्मरणार्थ रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत दुचाकी स्वारांना हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम रसायनी पोलीस ठाणे या ठिकाणी घेण्यात आला. रसायनी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय बांगर, महिला पोलीस उपनिरीक्षक मीनल शिंदे, सहाय्यक फौजदार राजेंद्र सरोदे, पोलीस हवालदार मंगेश लांगी, महिला पोलीस कर्मचारी प्रियंका वेळे, प्रियंका कांबळे, वडगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अविनाश पाटील, निकेतन मोदले, पत्रकार दिनकर भुजबळ, दीपक जगताप, विकी भालेराव, दिनेश पाटील, किशोर सालुंके, प्रशांत वाघ यांच्यासह सामाजिक क्षेत्रातील अनेक जण उपस्थित होते. यावेळी साबाई मंदिर आणि रसायनी पोलीस ठाणे परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन दिलासा फाउंडेशनचे अध्यक्ष मनोज कलमकर यांनी केले होते.